पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या तरी सभेत एखाद्या घोटाळ्याबद्दल बोलतात आणि महाराष्ट्रातून विरोधात असलेले एक एक नेते वेडीवाकडी वळणे घेत भाजपमध्ये जाऊन सामील होतात. मध्य प्रदेशात मागच्याच वर्षी एका सभेत बोलताना पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या जलसिंचन घोटाळ्याचा नुसता उल्लेख केला आणि दोनच दिवसात अजितदादा भाजपला जाऊन मिळाले आणि तिथं पण जाऊन उपमुख्यमंत्री झाले. आता दोन चार दिवसापूर्वीच भाजपने काँग्रेस कार्यकाळात झालेल्या भ्रष्टाचाराची श्वेतपत्रिका म्हणजे व्हाईट पेपर्स काढले, ज्यात आदर्श घोटाळ्याचा देखील उल्लेख होता. आता समजदार को सिर्फ इशारा काफी है असं समजून पूर्वी आदर्श घोटाळ्यात गुंतलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण एका झटक्यात भाजपवासी झाले. आता प्रत्येकाला आपल्या करिअरमध्ये कुठे ब्रेक मारायचा आणि कुठे गिअर टाकायचा याचा चॉईस आहे बरं का. म्हणूनच म्हटलं की हा आदर्श घोटाळा प्रकरण नेमकं काय आहे याचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करा. आता हा आदर्श घोटाळा खूप काही आदर्श वगैरे होता म्हणून त्याचं नाव आदर्श घोटाळा पडलं असं नाही बरं का. ते पडलं ते आदर्श हाऊसिंग सोसायटीवरून. प्रामुख्याने कारगिल युद्धातल्या सैनिकांना, शहीदांच्या पत्नींना, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कल्याणासाठी फ्लॅट उपलब्ध करून देण्यासाठी सुरुवातीला सहा मजल्याची परवानगी असलेली ही सोसायटी मुंबईच्या कुलाब्यात चक्क एकतीस मजल्यांची बांधली गेली आणि तिथेच माशी शिंकली. आता माशीची शिंक जाईपर्यंत आपण इतिहासात थोडं मागं जाऊन येऊया. जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आदर्श सोसायटीनं कारगिल युद्धातल्या सैनिकांना, शहीदांच्या पत्नींना, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कल्याणासाठी फ्लॅट्स उपलब्ध करून देण्यासाठी सरकारकडे जागेची मागणी केली. सरकारनं पण प्रस्ताव मांडून कुलाबामधला एक भूखंड त्यांना देऊ केला. त्यानंतर मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांनी करा बांधकाम म्हणत या भूखंडाचा ताबा आदर्श सोसायटीला दिला. त्यात मग तब्बल दशकभराचा कालावधी उलटला आणि मग भारतीय नौदलाच्या पश्चिम विभागानं म्हणजे वेस्ट कोस्टनं या जागेची माहिती मागवली आणि दोन हजार दहा साली नौदलानंच या जागेवर सुरक्षेच्या कारणावरून आक्षेप घेतला आणि तिथून घड्याळाचे काटे फिरू लागले. मग त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या बेस्टनं या सोसायटीला वीज जोडणीस स्थगिती दिली. चार सप्टेंबर दोन हजार दहाला या सोसायटीला प्रमाणपत्र देणाऱ्या एम एम आर डी एनं पुढच्याच दोन महिन्यात ते प्रमाणपत्र रद्द पण करून दिलं. मुंबई महानगरपालिकेनं पाणी पुरवठा बंद केला. आता चारी बाजूंनी गोची होते म्हटल्यावर त्याच्या विरोधात आदर्श सोसायटी गेली उच्च न्यायालयात, पण तिथं त्यांची काही डाळ शिजली नाही. पण त्याचं झालं असं की आदर्श प्रकरण हेडलाईनमध्ये राहू लागलं. त्यात राहणाऱ्या आणि त्यात फ्लॅट असणाऱ्या लोकांची नावे बाहेर येऊ लागली. ती होती काही राजकारण्यांची, सनदी अधिकाऱ्यांची आणि लष्करी अधिकाऱ्यांची. त्यात एक नाव आलं, त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं, ते म्हणजे तेव्हा मुख्यमंत्री असलेले अशोक चव्हाण. अशोक चव्हाण यांच्या नातेवाईकांच्या नावे आदर्श सोसायटीत जी बांधली गेली होती सैनिकांच्या कुटुंबियाच्या कल्याणासाठी, त्यात त्यांचे फ्लॅट्स होते. त्यावेळी या प्रकरणावर बराच गदारोळ झाला आणि विरोधकांच्या खूप मागणीनंतर त्यांना आपल्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. त्यानंतर मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रकरणाची योग्य चौकशी व्हावी म्हणून जानेवारी दोन हजार अकरामध्ये उच्च न्यायालयाच्या दोन निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी आयोग नेमला. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती जे ए पाटील यांच्या अध्यक्षतेखालील या आयोगाचे सदस्य सचिव एन एन कुंभार होते. दोन वर्षात एकशे ब्याऐंशी साक्षीदारांची साक्ष दिल्यानंतर आयोगाने एप्रिल दोन हजार तेरामध्ये आपला अंतिम अहवाल महाराष्ट्र सरकारला सादर केला. या अहवालात एकूण एकशे दोन सदनिकांपैकी खोटेपणाने केलेल्या बावीस खरेदीसह पंचवीस सदनिकांच्या बेकायदा वाटपांवर ठपका ठेवण्यात आला होता. तसेच बड्या बड्या नेत्यांची नावेही या अहवालात नमूद करण्यात आली होती. यात अशोक चव्हाण, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे असे तीन माजी मुख्यमंत्री, शिवाजीराव पाटील निलंगेकर, दोन माजी नगरविकास मंत्री राजेश टोपे आणि सुनील तटकरे यांच्यासह बारा बड्या सनदी अधिकाऱ्यांवर विविध बेकायदा कारवाया केल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आला होता. शिवाय देवयानी खोब्रागडे यांच्याही नावाचा या अहवालात समावेश होता. धक्कादायक बाब म्हणजे या अहवालात आदर्श सोसायटीच्या जागेवरही ठपका ठेवण्यात आला होता. ती जागा ना राज्य सरकारच्या मालकीची होती, ना केंद्र सरकारच्या मालकीची होती, ना ती जागा शहीदांच्या विधवांसाठी आरक्षित करून ठेवण्यात आली होती. सीबीआयनं मग हे प्रकरण हातात घेतल्यावर त्यांना बरेच नियम पायदळी तुडवून ही इमारत उभारल्याची माहिती लागली. मुंबईतील ज्या कुलाबा परिसरात आदर्श सोसायटीची इमारत बांधण्यात आली होती, हा परिसर भारतीय संरक्षण दलाद्वारे संवेदनशील किनारपट्टीचा भाग मानला जातो आणि विविध भारतीय संरक्षण आस्थापनांचे या परिसरात स्थान आहे. सोसायटीने भारतीय पर्यावरण मंत्रालयाच्या नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. हा घोटाळा दहा वर्षाच्या कालावधीत अंमलात आणला गेला आणि त्यासाठी अनेक महत्त्वाच्या पदांवर असलेल्या अधिकाऱ्यांचा त्यात सक्रिय सहभाग होता, हे उल्लेखनीय आहे. केंद्र आणि राज्यातील अनेक विभाग आणि मंत्रालयातील नियम आणि कायदे मोडून इमारतीच्या बांधकामाला परवानगी देण्यात आली. संवेदनशील क्षेत्रात इमारत बांधण्यासाठी लष्कराकडून ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी घेणे, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या एम एम आर डी एच्या विकास आराखड्यात बदल करून घेणे आणि कोस्टल रेग्युलेशन झोनमध्ये सी आर झेडमध्ये निवासी विकासासाठी दुसरी एन ओ सी मिळवणे, अनेकदा नोंदींमध्ये फेरफार करून आणि वस्तुस्थितीची चुकीची मांडणी करून घेणे, ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी प्रामाणिक अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करणे, अशा बऱ्याच नियमांना तिलांजली दिल्याचे समोर आले. तर कॅगच्या अहवालात म्हटले होते, आदर्श कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या प्रकरणावरून असे दिसून येते की महत्त्वाच्या पदांवर विराजमान झालेल्या निवडक अधिकाऱ्यांचा गट वैयक्तिक फायद्यासाठी सरकारी जमीन, सार्वजनिक मालमत्ता हडप करण्यासाठी नियम आणि कायदे कशा प्रकारे मोडू शकते. त्यानंतर बऱ्याच अधिकाऱ्यांना यात अटकही झाली आणि सुटका देखील झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या टीकेनंतर सीबीआयने दोन निवृत्त मेजर जनरल तेज कौल आणि ए आर कुमार, निवृत्त brigadier M M Wanchoo, Maharashtra महाराष्ट्र, गुजरात आणि गोव्याचे माजी general officer commanding G O C, आदर्शचे प्रवर्तक कन्हैयालाल गिडवाणी आणि तत्कालीन जिल्हाधिकारी आणि तेव्हाचे महाराष्ट्र सरकारचे वित्त सचिव प्रदीप व्यास यांच्यासह आठ जणांना अटक केली. त्यानुसार बावीस मार्च दोन हजार बारा रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत जाहीर केले की ज्या दोन I A S अधिकाऱ्यांची नावे या घोटाळ्यात आली आहेत, प्रदीप व्यास आणि जयराज पाठक यांना सरकारी सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. आता या घोटाळ्याचा तपास नेमका कुठपर्यंत आलाय ते पाहूया. सध्या केंद्रीय अन्वेषण विभाग सी बी आय, प्राप्तिकर विभाग आणि सक्त वसुली संचालनालय ई डी एक तप उलटलं तरी या घोटाळ्याची चौकशी करतच आहेत. बावीस डिसेंबर दोन हजार सतरामध्ये अशोक चव्हाण यांना उच्च न्यायालयाने एक मोठा दिलासा या प्रकरणात दिला होता. तेव्हाचे राज्यपाल असलेले सी विद्यासागर राव यांनी तेव्हा सी बी आयला अशोक चव्हाण यांच्या विरोधात खटला चालवण्यास मंजुरी दिली होती. तिला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली होती. कारण काय दिलं तर अशोक चव्हाण यांच्या विरोधात कोणतेही नवीन पुरावे सी बी आय सादर करू शकलेली नाही, त्यामुळे ही मंजुरी ग्राह्य धरता येणार नाही. त्यामुळे आदर्श घोटाळ्याची सी बी आयकडून अजूनही चौकशी सुरूच आहे, पण अतिशय संथ गतीनं. जेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही सत्ता समीकरणे महाराष्ट्रात जुळत होती, त्याच दरम्यान म्हणजे नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला ईडीचं एक पथक एक रुटीन व्हिजिट म्हणून आदर्श सोसायटीला भेट देऊन पाहणी करून आलेलं. मग राहिला प्रश्न हा की आता आदर्श हाऊसिंग सोसायटी कशी आहे, तिचं काय झालं? तर आत्ताच्या घडीला ती अख्खी एकतीस मजल्यांची अलिशान इमारत पूर्णतः मोकळी आहे, खिंडार आहे. तिच्यातले बरेच फ्लॅट्स सील केले गेले तर काही तसेच उघडे पडलेत. काळं कुत्रं पण तिथं राहत नाही. एका सुनावणीच्या दरम्यान ही सोसायटी जमीनदोस्त करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेले, पण जुलै दोन हजार सोळाला सुप्रीम कोर्टाने त्यालाही स्थगिती दिलेली. त्यामुळे आजही एका आदर्श घोटाळ्याची साक्ष देत आदर्शची इमारत दर्शनाला का होईना पण उभी आहे. बाकी घोटाळे करणारे अजून घोटाळे करतील, त्यांना घेणारे त्यांना शुद्ध केल्याचे दाखवतील, मग ते अजून मोठे घोटाळे करतील आणि आपण मात्र अशाच घोटाळ्यांवर टाळ्या वाजवत राहू. असो, एक टाळी कमी वाजवा, पण व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.